अरे.
700-800 तरी आले असते आणि आम्हाला असं वाटत होतं मराठवाड्यात सगळ्यात जास्त अर्ज येतील, सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रातले अर्ज आमच्याकडे, सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्राचे नंबर 2ला मला वाटतं मराठवाडा आहे. ते छाननी सुरू आहे आमची, आम्ही त्याच्यावर लोक बसवलेत. मला काय त्यातलं जास्त जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही बी लोक आणलेत, ते बुद्धिमान असणारे लोक आम्ही पण आणलेत आणि ते काम करतायत.
पण मग छाननीचा निकष आपण काय ठरवून दिलेला आहे?
माझाच निकष सरळ असा आहे की आपण उमेदवार जे अर्ज घेतलेत ते घेणं अपेक्षित होतं, असला पाहिजे, म्हणजे इच्छुक असला पाहिजे एक. दुसरा की सगळ्यात मिळून आम्ही एक देणार आहे, जेवढी इच्छुक आहेत. जर ठरलं तर बचा विषय बरं, आम्ही पाडणार आहेत का उभा करणार आहेत हे आणखी पुढचा विषय, ठरलं तर एक देणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, राजकीय नेते जरी आम्हाला इच्छुक म्हणून मागायला आले, सामान्य शेतकरी आले तरी त्या मतदारसंघातल्या लोकांना विचारणार आहेत इतकी इच्छुक आहेत यातून कोण द्यायचं, म्हणजे त्यांच्यात गैरसमज जाणार नाही. राजकीय नेत्याला देतेत का सामान्याला देतेत का एखाद्या उद्योगीला देतेत का व्यवसाय करणाऱ्याला देतेत का सामाजिक कार्यकर्ते, गैरसमज राहणार नाही. म्हणून मी ते कायम ठरवून ठेवलेलं आहे. परंतु आता 29 तारखेला आम्ही बैठक घेणार होतो, परंतु यांनी निवडणूक डिसेंबरमध्ये टाकली आहे आणि आपण अगोदरच जर आपले पत्ते ओपन केले किंवा आपले रणनीती अगोदर सांगितले तर याला गनिमा कावा कसा म्हणायचा. त्यांनी आमच्यावर गनिमा कावा टाकला होता, आम्ही लय नशिबाने ताई. हेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर